साखर सुतारवाडी पुनर्वसन संदर्भातील आपली माती आपली माणसं संघटनेचे आत्मदहन आंदोलन यशस्वी नामदार भरतशेठ गोगावले यांनी नारळ मनसला अन फोडला दरडग्रस्तांचा प्रश्न सुटला आज गुरुवार आहे दत्तगुरूंना नारळ देतोय गेल्या चार वर्षापासून दरडग्रस्तांच्या पुनर्वसन घरकुलांचं काम रखडलेलं असून येत्या वर्षभरात राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्फत निधी मिळवून पूर्ण होऊ दे असा साकडं मनसल्यानंतर राज्याचे रोहयो फलोत्पादन व खार जमीन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी नारळ फोडला यामुळे गेल्या चार वर्षापासून पुनर्वसनासाठी प्रतीक्षा करणाऱ्या साखरसुतार वाडीतील दरडग्रस्तांना आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीनंतर पुनर्वसन होण्याची खात्री वाटू लागली आहे पोलादपूर तालुक्यातील साखरसुतारवाडी येथील दरडग्रस्तांच्या प्रश्नी आपली माती आपली माणसं संघटनेतर्फे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर चौदा ऑगस्ट रोजी संघटनेतर्फे साखरसुतारवाडी इथं सरण पेटवून त्यावर उड्या घेत प्रतिकात्मक आंदोलन करण्याचा प्रयत्न झाला आपली माती आपली माणसं संघटनेकडून रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी साखरसुतारवाडीतील पुनर्वसनासंदर्भात दरडग्रस्तांची भेट घेऊन सोमवारी तहसील कार्यालय आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देत स्वातंत्र्यदिनी आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला यावेळी प्रशासनाकडून साखर सुतारवाडीतील दरडग्रस्तांना आत्मधनापासून परावृत्त करण्यासंदर्भात बैठकांचा सत्र सुरू झाले मात्र स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला साखर सुतारवाडी इथं प्रशासनानं भेट देऊन चर्चा करण्याचा प्रयत्न केला याप्रसंगी प्रशासनातर्फे प्रांताधिकारी ओमासे डी वाय एस पी शंकर काळे तहसीलदार कपिल घोरपडे एपीआय गट विकास अधिकारी कळंबे उबाटा तालुका प्रमुख अनिल मानुसरे हे उपस्थित असताना आपली माती आपली माणसं संघटनेचे संस्थापक राज पार्टे अध्यक्ष निलेश कोसळकर सचिव संजय उतेकर तसेच विविध कार्यकर्ते पदाधिकारी यांनी चर्चेला प्रतिसाद देण्यापूर्वी पंधरा ऑगस्टचं आत्मदहन आंदोलन चौदा ऑगस्टला भूमिका अचानक जाहीर केल्यानुसार उत्स्फूर्तपणे काही उत्साही तरुणांनी रचलेल्या सरणावरील सुके गवत पेटवून त्यावर उड्या घेण्यास प्रारंभ केला यावेळी पोलादपूर पोलिसांनी तातडीनं हे गवत व सरणाची लाकडं पेटवून हा प्रयत्न हाणून पाडला महाड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी व राज्याचे रोहयो मंत्री नामदार भरतशेट गोगावले यांनी पोलादपूर तालुक्यातील के केवनाळे आणि साखर सुतारवाडी येथील भूरस्खलनाची घटना महाड तालुक्यातील तळी येथील तळि इथं पक्की घरं आणि पोलादपूर तालुक्यात तुटपुंजा रकमेची तरतूद करून दरडग्रस्तांच्या तोंडाला पाणी पुसल्याची संतप्त भावना ऐकून घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या स्वकीय सचिवांसोबत चर्चा करून साखर सुतारवाडीच्या पुनर्वसनासाठी प्रत्येक घरकुलासाठी दोन लाख तीस हजार रुपयांच्या अनुदानात दहा लाख रुपये देण्याची मागणी केली यानंतर साखर सुतारवाडीतील चौवेचाळीस चा आणि केवणाळे येथील एकशे अठ्ठावीस घरकुलांचे बांधकाम येत्या वर्षभरात पूर्ण होण्यासाठी नारळ फोडून श्रावण महिन्यातील गुरुवारी दत्तगुरूंना साकडे घातले त्यामुळे हे आंदोलन यशस्वी झाल्याची भावना आपली माती आपली माणसं संघटनेतर्फे व्यक्त करण्यात आली सुतारवाडी पोलादपूर मध्ये माझ्या मतदारसंघामधले लोक येतात आणि केवणाळे ह्या दोन गावं ज्या वेळेला एकवीसला बाधित झालीत दरड कोसळून आणि अतोनात नुकसान झाली मृत्युमुखी लोकं पडली ह्या सगळ्या गोष्टी तळ्याला झालं त्याच दिवशी ह्याही ठिकाणी झालं आणि म्हणून गेल्या चार वर्षापासून ही लोकं वाट पाहत होती त्यामध्ये काही वेळेला जागा जमिनीची अडचण आली काही लोकं गावामध्ये थोडेसे काय हिवे असतात त्यातून काही थोडीशी अडचण निर्माण झाली आता होता होता सगळे एकत्र आलेत सगळे एक विचार झाला एक मत झालं जागाही लोकांनी इथं उपलब्ध करून दिली शासनाच्या माध्यमातून इथं जे काय अठरा सुविधा असतात त्याची कामं पण झालेली आहेत दोन्ही ठिकाणी आता राहिलेला प्रश्न शासनाने दोन लाख तीस हजार रुपये पण देऊ केलेले आहेत परंतु ग्रामीण भागातलं घर हे दोन लाख तीस हजार रुपयेमध्ये नाही होऊ शकत ज्याचं कुटुंब मोठं असतं शेतीवाडीवाला आहे गुर ढोरावाला आहे ह्या सगळ्याचा जर विचार केला तर आम्हाला जरा व्यवस्थित घरं पाहिजे आणि त्यासाठी खरं म्हणजे राहिलं होतं मधल्या काळात एक मीटिंग झाली आत्ता एक मीटिंग आणि शिंदे साहेबांच्या पियनं फोन करून मी वेळ घेतोय आणि वेळ घेऊन ह्या लोकांना बोलवतोय आणि त्यांना दहा लाख रुपये आणि प्लस दोन लाख तीस हजार रुपये अशा प्रकारची व्यवस्था आणि त्याच्या अदरवाईज शिंदेसाहेबांनी जर मोठं मन करून अजून काय जर वाढवून दिलं तर अतिउत्तम त्या नवलाईला मी साकणं घालतोय की हे जे आम्ही हातामध्ये घेतलेलं काम आहे ते यशस्वीरित्या पूर्ण व्हावं आणि आज जे ग्रामस्थनी टोकाची भूमिका घेण्याचं ठरवलं होतं परंतु आमचे प्रांत तहसीलदार आमचे पोलीस खातं हे सगळे अधिकारी येऊन काही कार्यकर्ते पदाधिकारी माझी माणसं माझी माती हे जे सगळे पदाधिकारी आले ह्या लोकांनी त्या लोकांना सगळ्यांना सांगून आज आम्ही हा निर्णय गेल्या चार वर्षापासूनचा तडीच नेतोय केवणाळे आणि साखर सुतारवाडी जय हिंद जय महाराष्ट्र